मावशी कुठल्या? कुरापाडा.
<laughs> भूमिपुत्र टिकला पाहिजे हे फक्त सोशल मीडियावर बोलून होणार नाही. रस्त्या रस्त्याला, बाजारा बाजारात दिसणाऱ्या ह्या आपल्या भूमिपुत्र महिला, त्यांच्या व्यथा जाणून घ्या आणि 1-2 रुपयांसाठी इतर परप्रांतीयाकडून खरेदी करू नका. त्यांच्या वेदना जाणून घ्या आणि त्यांच्याकडूनच खरेदी करा. शाळेत विविध पोशाख स्पर्धेत भाजी विकणारी भाजीवालीच असायची, कारण भाजी विकणारा पुरुष असतो ही संकल्पना निदान महाराष्ट्रात तरी ऐकिवात नाही. आजही कुठल्या आठवड्या बाजाराच्या निमित्तानं किंवा रस्त्याच्या कडेला भूमिपुत्र असलेल्या मायभगिनी भाजी विकताना दिसतात. आमच्या आगाशी बाजारात महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या तरुणी कुठलीही भीडभाड न बाळगता भाजी विकताना पाहून मनस्वी आनंद वाटला. पण या परप्रांतातील भाजीवाल्यांच्या पुढे त्यांची आर्थिक ताकद कमी पडते. हे परप्रांतीय मोठ्या प्रमाणात भाजीपाला आणून प्रसंगी जुडी किलो मागे 1-2 रुपये कमी घेऊन व्यवसाय करतात. प्रसंगी उरलेला माल फेकतातही. हे गणित त्यांना कसं जमतं देवास ठाऊक, पण हातावर पोट असणाऱ्या आमच्या मायभगिनीला हा घाटा परवडत नाही. हे ऐकून भूमिपुत्रांचा व्यवसाय कायमस्वरूपी बंद पडण्याचा हा घाट तर नाही असं सहज मनात तरळून गेलं. 1-2 रुपये किलोच्या फरकाने आपल्या खिशावर फार मोठा आभाळ कोसळत नाही. जर हा भूमिपुत्र टिकवायचा असेल तर आपण आपल्या भूमिपुत्रांना साथ द्यायला हवी. बघा जमतंय का?